ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. लाईक.
शिवशरण पाटील हे जनतेच्या हृदयातील आमदार डॉक्टर शिवरत्न शेटे यांचे प्रतिपादन. शिवशरण पाटील हे कोणत्याही पदावर नाहीत, पण त्यांचा दांडगा जनसंपर्क तसेच लोकांच्या अडचणी सोडवण्याचा सपाटा पाहता ते जनतेच्या हृदयातील आमदार आहेत, असे गौरवोद्गार डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी काढले. माजी आमदार शिवशरण अण्णा बिराजदार पाटील यांचा अण्णा मित्र परिवार व शिवराज प्रतिष्ठानच्या वतीने वाढदिवसानिमित्त स्नेह मेळाव्यात नागरी सत्कार करण्यात आला म्हटले. या प्रसंगी निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी अशोक भांजे, संजय मोरे, सुरेश नागूर आदींची भाषणे झाली. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक गुरुशांत दत्तुरकर, राजू हौशेट्टी, आप्पासाहेब बिराजदार, निवृत्त पोलीस अधिकारी महबूब मुजावर, राजू भुसनूर आनंद आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमास ए जी पाटील कॉलेजचे चेअरमन सिद्धेश्वर पाटील, सिद्धेश्वर राजमाने, सुजित अडाणी, विजयकुमार रामपुरे, शिवराय बुकानुरे, मल्लीनाथ डुनगे, स्वामी समर्थ क्लासेसचे आप्पासाहेब केदार, सिद्धाराम खेडगीकर, मनोज नारायणकर, गुरु सिंग समसाने, डॉक्टर युवराज माने, राजू बिराजदार, हेमंत पाटील, मल्लीनाथ भुसेट्टी, गंगाधर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बगले सर यांनी केले. कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट राजशेखर बिराजदार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धेश्वर पाटील, बालाजी पाट सपाटे, लालसिंग चव्हाण, रतिकांत घोटाळे, अजित जमादार, हिरेमठ सर, सचिन पाटील, शांतेश गुलपूर कलबुर्गी, शिवराज प्रतिष्ठानचे अजय माशाळे, किरण गोडसे, विजय माशाळे, दीपक दौलताबाद, गणेश कदम, समर्थ पाटील, राहुल कोकणे आदींनी विशेष परिश्रम घेतले. दिवसभर अनेक मान्यवरांनी शिवशरण पाटील यांना सत्कार करून शुभेच्छा दिल्या.
असले तर खऱ्या अर्थानं जे काही बेसिक वर्क करायचं होतं ते काम अण्णांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये कसं काम करावं ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे अण्णा आहेत. त्यांचं सगळं आयुष्यच प्रतिकूल परिस्थितीला धडकणंच आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर मग ते महापालिकेतलं त्यांचं राजकारण असू दे, कामगार नेता म्हणून काम करणार असू दे, दोन वेळा आमदारकी ते अपयशी ठरले, मात्र तरी धडक. मला माहित आहे म्हणजे एक आमदारकी लढ लढवायची म्हणजे आर्थिक आणि मनाची काय अवस्था होते माहित आहे, पण ते त्याच्यातनं हार कधी मानले नाही कुठल्या गोष्टीमध्ये. ते.
त्यामुळे अण्णा संग्रही असणं, we are the lucky person. आम्ही भाग्यवान आहोत. काडादी साहेबांपासून ते अगदी सगळे चाकोते साहेबांपर्यंत आम्ही भाग्यवान आहोत की अण्णासारखा एक ढाण्या वाघ जो सर्वांना आपला वाटतो, अशा ढाण्या वाघाला आई भवानीनं सिद्धरामेश्वराने शतायुष्य आयुष्य देवो ही मनोकामना व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शेट्टी साहेब. आत्ताच मेहबूबजी मुजावर साहेब पोलीस अधिकारी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं शिवराज प्रतिष्ठान व अण्णामित्रा परिवारातर्फे मी स्वागत करतो. आता अण्णांचा प्रमुख सत्कार होणार आहे, पण तत्पूर्वी आत्तापर्यंत दिलेल्या मनोगतरूपी शुभेच्छांना अण्णा उत्तर देतील. मी अण्णांना विनंती करतो की त्यांनी आपलं शुभेच्छांचं उत्तर द्यावं.
छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आजच्या या समारंभाला उपस्थित असलेले नेहमी आम्हाला सहकार्य करणारे लहान भाऊ असा मानणारे आमचे कालादे साहेब, आमचे दुसरे माझ्या आमदारकीमध्ये नेहमी सहकार्य करणारे डॉक्टर शिवरत्न शेट्टी साहेब, सीतारामजी चाकोते, माझे भाऊ दुसरा भावासारखे कायमचे राहणारे माझे भाऊ पाठीस राहणारे ॲडव्होकेट कोथंबरीजी, मी आमदार असताना जेव्हा पी आय म्हणून माझ्या भागात रुजू झाले आणि अडुसष्ट लिंगापैकी एक लिंग आम्हाला मिळवून दिले ते पी आय मुजावर साहेब, आमचे तिवारी साहेब, पी I Tiwari Saheb, Tiwari Tiwari साहेब, आमचे मांझे सर, आमचे अवशेटीजी, आमचे सावकार कुंभारीचे राजे.